म्हणजे आंदोलन झालं, ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या घरावर मोर्चा निघाला. काय मग ते रावसाहेब कसबेंच्या घरावर, ते मला माहीत नाहीत, पण मोर्चा निघाल्याचं सांगतात. आणि मग ते निर्भयवाले हे असं सांगतात की आमचा राजकारणाचा कामी राजकीय नाही, हे लबाड लबाड लोक, निर्भय बनो अभियान हे लबाड लोकांचं आंदोलन आहे, अभियान आहे. आणि त्या लबाड लोकांच्या कारस्थानामध्ये हे आमचा ॲडव्होकेट असणारा विद्वान माणूस असीम सरोदे त्याच्यात कारस्थानामध्ये सामील झाला. सरोदे साहेब, तुम्ही कायद्याचे पंडित आहे, विद्वान आहे, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो, पण तुम्ही जो वकील आज म्हणून झालेला आहे, तुम्ही जे वकील म्हणून समाजामध्ये प्रतिष्ठित जीवन जगत आहे, हे काँग्रेसची आणि गांधीजीची कृपा नाही सरोदे साहेब. ही महामानव राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाची आणि त्यांच्या कर्तृत्वाची कृपा आहे. म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे तुम्ही वकील म्हणून माणसाचं प्रतिष्ठित जीवन जगताय, ही गांधीजीची नाही कृपा. तरीही तुम्ही काँग्रेस आणि गांधीवादाला आणि काँग्रेसला वाचवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहारा घेऊन घेऊन कटकारस्थान करणाऱ्या निर्भयवाल्यांच्या आंदोलनात, अभियानात नव्हे तर कारस्थानामध्ये तुम्ही सामील होता. याच्यासाठी, याचा जाब विचारण्यासाठी तुमच्या घरावरती मोर्चा होता. बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्ही वकील झालाय, गांधीमुळे झाला नाही, याचं भान तुम्हाला राहिलं नाही, म्हणून तुमच्या घरावरती तो मोर्चा. तुम्ही राजकीय नाही. अरे तुम्ही तर काँग्रेसचे प्रवक्ते होता. हे निर्भयवाले काँग्रेसचे प्रवक्ते बनवून त्यांनी काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीला प्रचार केला आणि तुम्ही राजकीय कसं नाही? हे भालचंद्र मुणगेकर असतील, रावसाहेब कसबे असतील, असीम सरोदे असेल, विशंभर चौधरी असतील, निखिल वागळे असतील, ह्या ज्या अतिशाण्यांनी, मग त्याच्यात आमचे बी प्रस्थापिताचे दलाल, प्रस्थापिताच्या उकरड्यावर चढणारी गाढवं, मी म्हटलं होतं मागच्या एका मुलाखतीमध्ये मी म्हटलं होतं, यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप सत्तेवरती येऊन भाजप संविधान बदलेल म्हणून काँग्रेसला जीवदान देण्याचं, वाचवण्याचं काम केलं. आणि मग राहुल गांधींनी जी मुलाखत दिली त्याच्यावरून जो गोंधळ उठला, त्याच्यावरून मोर्चे, आंदोलन, प्रतिक्रिया, उलट प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया उमटल्या. काय म्हणाले राहुल गांधी आपल्या, आणि ते मुलाखत कुणासमोर होती? इथूनच भारतातून गेलेले उच्चवर्णीय लोक होते आणि त्यांना खुश करण्याच्या नादात आणि इकडं बी SC ST बहुजन समाजाला बी मतं मिळवण्याच्या नादात राहुल गांधी म्हणले की तिथं समानता आणल्यानंतर, या देशामध्ये समानता प्राप्त झाल्यानंतर आरक्षण संपू, आरक्षण संपेल. अरे 60 वर्ष काँग्रेसच्याच हातात सत्ता होती ना, 60 वर्ष तुम्ही समानता या देशामध्ये का निर्माण केली नाही केलेली?
या भारतीय संविधानानं जे अभिवचन दिलं होतं की एक व्यक्ती एक न्याया एक मत या न्यायाने राजकारणात जशी समता प्रस्थापित झाली तशी एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये समानता प्रस्थापित करावी असं जे भारतीय संविधानानं इथल्या भारतीय लोकांना जे अभिवचन दिलं होतं त्याची पूर्तता का झाली नाही? काय केलं काँग्रेसने? आणि सगळं बाकीचा इतिहासाचं थोडं बाजूला टाका. आता मी राहुल गांधीला या माध्यमातून माझ्या विचारतोय, या निर्भयवाल्यांना यांनी जाब द्यावा, यांनी उत्तर द्यावी की आता मी माझ्या या चॅनेलच्या माध्यमातून प्रश्न विचारतोय, भारतीय जनतेच्या वतीनं प्रश्न विचारतोय की आता काँग्रेसकड या भारतीय संविधानानुसार समता प्रस्थापित होण्याकरता, समानता प्रस्थापित होण्याकरता काय कार्यक्रम आहे हे राहुल गांधींनी जाहीर करावं, सांगावं. आमचं तुमच्या पक्ष काँग्रेस पक्षाकड या देशात भारतीय संविधानाच्या अनुसार समानता, आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी राहुल गांधीकड काय प्रोग्राम आहे, कोणता उपाय आहे तो सांगा, आम्ही पाठिंबा देतो. अहो तुमच्या पणजोबानी, तुमच्या आजीनी या देशातील RSS बरोबर, की ज्यांच्याबरोबर आता तुम्ही RSSचा धोका म्हणून तुम्ही ते मतं लोकाला मागता, त्यावेळच्या तुमच्या आजी इंदिरा गांधी यांनी RSS बरोबर हात मिळवणी करून आरक्षणाच्या विरोधात आंदोलनाचं मोहीम चालवली या देशात. अधिक इतिहासाच्या खोलात जायत नाही, तेवढा वेळ मला नाही, पण ज्या वेळेला तुम्ही समानता तिकडं भाषा करत असताना इकडं भाजपच्या काळामध्ये आरक्षणाच्या उपवर्गीकरण, SC STच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा सल्ला आणि निर्णय सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणारं या देशातलं पहिलं राज्य की ज्या राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आहे तेलंगणा राज्यात, ती समिती उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करण्याची समिती नेमली, त्याच्यावर हे निर्भयवाले काय बोलणार, त्याच्यावर असीम सरोदे काय तुमचं म्हणणं आहे, त्याच्यावर विशंभर चौधरी काय बोलणार, त्याच्यावर आमच्यातील प्रस्थापितातील काँग्रेसचे बगलबच्च्यांनी बोलावताना. आणि दुसरं असं या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या वेळेला उपवर्गीकरणाच्या विरोधात भारत बंदचं आंदोलन झालं त्यावेळेला काँग्रेस महाविकास आघाडी इथले किती घटक पक्ष सामील झाले? किमान काँग्रेसनं या भारत बंदच्या आंदोलनामध्ये सामील होण्याचं राहू द्या बा, सामील व्हायला पाहिजे होतं, पण राहू द्या सामील, निदान पाठिंब्याचं तर पत्र द्यायचं होतं. किंवा ते जे काँग्रेसचे जे खासदार गेले होते, महाविकास आघाडीचे खासदार संसदेमध्ये गेले, त्या संसदेमध्ये जा विचारायचं होतं, भूमिका मांडायची होती.
तेही भारत बंदच्या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीतला कोणताही घटक पक्ष, ना शिवसेना, ना शरद पवारांची राष्ट्रवादी, ना राहुल गांधीची काँग्रेस हे सामील झाले नाहीत. म्हणून महाविकास आघाडी आणि महायुतीच्या राजकारणामध्ये आंबेडकरवादाचं स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण वाढावतं. ह्या वाढण्याच्या मार्गामध्ये तुम्ही अडथळा जाणीवपूर्वक तुम्ही लोकांचा बुद्धिभेद केला आणि अडथळा निर्माण करत आहे केला, म्हणून असीम सरवदे तुमच्या घरावरती हा मोर्चा आणण्यात आला, हे लक्षात घ्या. अरे खाजगीकरणानं काँग्रेसच्या काळामध्येच उदारीकरण आलं ना, खाजगीकरण आलं ना, खाजगीकरणानं आरक्षण संपवण्यात आलं. खाजगीकरण आरक्षणच काय, खाजगीकरणानं या देशाचं वाटोळ झालं, देश आर्थिक पारतंत्र्यामध्ये लोटला गेला. खाजगीकरणातून इतर मुठभर उच्चवर्णीयांचं भांडवलशाहीचं भलं झालं, या देशाचं काय भलं झालं, या देशातील गोरगरीब जनतेचं काय भलं झालं, या देशातील शेतकऱ्याचं काय भलं झालं, या देशातील ओबीसीचं काय भलं झालं, या देशातील SC ST लोकांचं काय भलं झालं, या देशातील आदिवासी लोकांचं काय झालं. म्हणजे खाजगीकरणानं आरक्षणाला संपुष्टात आणण्याचं षडयंत्र काँग्रेसच्या काळात राबवलं गेलं आणि देश आर्थिक पारतंत्र्यामध्ये गेलं, आर्थिकतेनं इथं विषमता वाढली. म्हणजे खाजगीकरणानं या देशामधील विषमतेमध्ये वाढ झाली, विषम व्यवस्था वाढली गेली. काँग्रेसच्या काळामध्ये गरिबी हटावाचा नारा दिला. अरे गरिबी तर हटलीच नाही, पण गरीब मात्र हटला. आणि भाजपच्या काळात तर गरिबाचं अस्तित्वच राहिले नाही, गरिबी वाढत गेली, गरीब अधिक गरीब झाला, श्रीमंत अधिक श्रीमंत झाला. ही विषमतेची दरी काँग्रेसच्या बी काळात वाढली आणि भाजपच्या सुद्धा काळामध्ये ती वाढली. कारण काँग्रेस आणि भाजप हे इथल्या प्रस्थापिताच्या व्यवस्थेचं समर्थन करणारी दोन जुळं भावंड आहे. आणि म्हणून आता हा देश वाचवायचा असेल, म्हणून या देशामध्ये संविधानाला अनुसरून समानता, सामाजिक आणि आर्थिक समानता प्राप्त करायचं असेल तर आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण वाढलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि मग की आज आम्हाला हा विचार करत असताना बाबा एक आहे, एक साधी गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही ह्या देशामध्ये जोपर्यंत भारताचं राजकारण हे भाजप आणि काँग्रेस मुक्त होणं गरजेचं आहे. म्हणून या देशाची संविधान यशस्वी करायचं असेल, लोकशाही वाचवायचं असेल, अरे भारत देश लोकशाही भारत प्रजासत्ताक भारत वाचवायचं असेल, भारताचं संविधानाचं रक्षण, संवर्धन आणि अंमलबजावणी करायचं असेल तर आंबेडकरवादी स्वतंत्र राजकारणाचा प्रभाव वाढला पाहिजे, स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाचा प्रभाव वाढवला पाहिजे, हाच त्याच्यावरती उपाय आहे. म्हणून काँग्रेसच्या आणि भाजपच्या नादी न लागता आंबेडकरवादी विचार चळवळीशी जे बांधिलकी पत्करलेलं आहे, परिवर्तनवादी चळवळीचे जे बहुजनवादी आहेत, वंचित बहुजन आघाडी आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालची वंचित आघाडी, बहुजन समाज पार्टी BSP, Matang समाजातील जे परिवर्तनाचे पक्ष संघटना आहेत, चर्मकार समाजातील जे परिवर्तनवादी पक्ष संघटना आहेत, OBC समाजातील जे परिवर्तनवादी पक्ष संघटना आहेत, धनगर समाजातील जे परिवर्तनवादी पक्ष संघटना आहे, मुस्लिम समाजातील जे परिवर्तनवादी पक्ष संघटना आहे आणि मराठा समाजातील जे परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, बहुजनवादी संघटना पक्ष आहेत, या सर्वांना एकत्रित करून, संविधानवादी ह्या लोकांना सर्वांना एकत्रित करून प्रजासत्ताक महाआघाडी स्थापन करून या काँग्रेस आणि भाजपला सक्षम पर्याय महाराष्ट्रात द्यावा आणि त्या पर्यायाचा आदर्श सारा देश घेईल आणि भारतीय राजकारण हे संविधानाला अनुकूल असं होईल याचा विचार करून बहुजनांनी आता आपल्याच मतावरती आपलं राजकारण करा. दुसऱ्याच्या चाकरी करण्यापेक्षा, दुसऱ्याच्या वळचणीला बसण्यापेक्षा स्वतःच्याच बळावर, स्वतःच्या ताकदीवर लोकशाही वाचवू आणि संविधान वाचवू.